नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं माझ्या या आजच्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा जो टॉपिक आहे ना तो फार महत्त्वाचा आहे, म्हणजे स्पेशली वुमनसाठी, म्हणजेच आपल्या लेडीजसाठी ना खूप महत्त्वाचा टॉपिक घेऊन आली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, ग्रोसरीचं जे मॅनेजमेंट आहे ना ते सर्वच महिला करतात, पण प्रॉपर मॅनेजमेंट कसं करायचं आणि त्याचबरोबर ना आपण जे मॅनेजमेंट करून ठेवले त्याचा आपल्याला पुन्हा म्हणजे त्रास होणार नाही ना, ह्यासाठी काय काळजी घ्यायची आहे हे या तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी ना व्लॉग संपूर्ण बघा. सर्वात आधी तर ना जे काही सामान आपण घेऊन येतो ना मार्केटमधून ते सर्व काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना ज्या वस्तू ज्या म्हणजे अशा लिक्विड फॉर्ममध्ये असतात ना, म्हणजे आता हे बघा हँडवॉश झालं किंवा भांडी घासण्याचं लिक्विड झालं किंवा वॉशिंग मशीनचं लिक्विड, हे सर्व मी एका साईडला काढून घेत असते. कारण काय होतं, घरी आणल्याच्या नंतरच मी ते काढून ठेवत असते, पाऊचमधून बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे मी आधीच त्या लिक्विड फॉर्ममधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आधीच बाहेर काढून ठेवत असते. त्याचबरोबर ना रवा, शेंगदाणे यासारख्या ज्या गोष्टी आहेत ना त्यासुद्धा मी बाजूला काढून ठेवते. आणि रवा आणि शेंगदाणे हे जे आहे ना मी रवासुद्धा एकदाच भाजून ठेवत असते डब्यात भरून आणि शेंगदाणेसुद्धा भाजून ठेवते. आणि त्याचबरोबर ना म्हणजे जेवढे शेंगदाण्याचा कूट करायचा आहे ते भाजून ठेवते आणि बाकीचे शेंगदाणे जे आहेत म्हणजे पोह्यांसाठी वगैरे किंवा भाजीसाठी लागणारे आहेत ते एका डब्यात भरून ठेवत असते. आणि सर्व ज्या डाळी आहेत ना त्यासाठी मी प्लॅस्टिकचे कंटेनर वापरते, कारण ग्लासचे सुद्धा वा वापरायचं असं मला असं वाटतं वापरावे, पण असं वाटतं की ते आपल्या हातातून वगैरे फुटू शकतात, त्याच्यामुळे मी सध्या तरी प्लॅस्टिकचे कंटेनर वापरत आहे. आणि प्लॅस्टिकच्या कंटेनरमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये किती कडधान्य आहेत किंवा किती शिल्लक आहेत किंवा किती संपणार आहेत किंवा संपले आहेत हे आपल्याला लवकर लक्षात येतं. आणि स्टीलचे सुद्धा डबे माझ्याकडे आहेत आणि हे डबे माझ्याकडे आधीपासून आहेत, मग त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये सुद्धा सामान भरून ठेवत असते. त्याचबरोबर सुकं खोबरं जे असतं ना त्याला बुरा वगैरे लागायची शक्यता असते जर ते ओलं असेल तर, कधी कधी ते ओलंसुद्धा असतं, त्याच्यामुळे मी काय करत असते एका चाळणीमध्ये ते ठेवते आणि त्याला चांगलं कडक ऊन देते आणि त्याच्यानंतरच मग ते कंटेनरमध्ये भरून ठेवत असते. आता साबण वगैरे पण मी काय करत असते प्रॉपर असे वेगळे करून ठेवते, जेणेकरून आपल्याला ते ज्यावेळेस पाहिजे असतं ना त्यावेळेस पटकन मिळतात.
आता हळद जी आहे ना ती पण आपल्याला म्हणजे सगळ्याच भाज्यांमध्ये लागते आणि मग त्याच्यामुळे ना मी हळदीसाठी सुद्धा एक सेपरेटच डबा करून ठेवला आहे की जेणेकरून मसाल्याचा डबा हा वारंवार उघडायला नको.
आता ना भांड्यांचा,
कपड्यांचा, त्याचबरोबर रिन आला, कोलगेट वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मी आता एका ठिकाणी ठेवणार आहे, जेणेकरून ना आपल्याला त्या हव्या आहेत ना त्यावेळेस ते आपल्याला लवकर मिळून जातात.
आता
आता कडधान्यासाठी जरी मी प्लास्टिकचे कंटेनर वापरत असले ना तरी स्टीलचे सुद्धा म्हणजे कंटेनर माझ्याजवळ आहेत, तर ते सुद्धा मी यूज करत असते. अशा प्रकारे ना मी कंटेनरची रचना ना रॅकवर करत असते, जेणेकरून एखादं कडधान्य जर संपत येणार असेल ना तर ते मला
लगेच लक्षात येतं.
आता हा जो माझ्या हळदीचा सेपरेट डबा आहे ना तो मी किचनवरच ठेवत असते, जेणेकरून तो माझ्या हाताला लगेच सापडेल. आता सुकं खोबरं जे आहे ना ते मी पहिलंच साईडला काढून ठेवलं होतं एका चाळणीमध्ये. आता ते ना मी थोडंसं ऊन देते त्याला आणि त्याच्यानंतर मग एका डब्यामध्ये भरून ठेवते. तुम्हाला ना किचनवर रवा आणि शेंगदाणे सुद्धा दिसत असतील तर शेंगदाणे आणि रवा हे दोन्ही मला भाजून ठेवायचं आहे आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा करून ठेवायचा आहे, त्याकरता मी ते किचनवर ठेवलं आहे. आणि आता हे एक्स्ट्राचे जे कडधान्य आहेत ना ते ना मी या टाकीमध्ये भरून ठेवत असते, म्हणजे एक्स्ट्राच्या ज्या काही गोष्टी असतील ना म्हणजे नूडल्स वगैरे त्या मी या मोठ्या टाकीमध्ये ठेवत असते.
इथे ना मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, ती म्हणजे हे धूप आणि ही मसाला अगरबत्ती. तर हे धूप आणि अगरबत्ती नाही, हे मी दिवाळीच्या वेळेस ना मॉलमधून घेतलं होतं. ह्याच्यावर ऑफर होत्या आणि खूप रिजनेबल रेटमध्ये मला हे भेटलं होतं. तर मला हे सांगायचं की हे दोन्हीसुद्धा ना इतके छान आहेत. म्हणजे ही अगरबत्तीसुद्धा म्हणजे ज्यावेळेस ह्या रंगबेरंगी अगरबत्त्या आहेत, ज्यावेळेस घरात आपण लावतो ना त्यावेळेस संपूर्ण घरामध्ये इतका छान सुगंध दरवळतो. तर म्हणजे तुम्हाला जर कधी असं वाटत असेल की मसाला अगरबत्ती वगैरे वापरायची किंवा नाही वापरायची तर नक्की वापरून बघा, खूप छान सुगंध येतो संपूर्ण घरामध्ये. आता ना कोलगेट किंवा शॅम्पू वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते मी इथे ठेवत असते, म्हणजे बाथरूमच्या वगैरे बाहेरच ठेवते, कारण जेणेकरून ते लगेच हातालासुद्धा लागतात. आणि शॅम्पू जे आहेत ना ते ते पण मी व्यवस्थित प्रॉपर ना म्हणजे एक एक व्यवस्थित सेपरेट करून ठेवते, कारण नाही तर ज्यावेळेस आपण ते घ्यायला जातो ना त्यावेळेस काय होतं की एखादा फुटला जातो आणि सगळ्या शॅम्पूंना तो लीक झालेला शॅम्पू लागतो, त्याच्यामुळे हे सुद्धा मी सेपरेट करून ठेवत असते.
अशा प्रकारे ना मी ग्रोसरीचं मॅनेजमेंट करते आणि त्याचबरोबर ना युजफुल इन्फॉर्मेशनसुद्धा आपल्या चॅनलवर आहेत. तर तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर ना बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन आणि युजफुल व्लॉग घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ना माझे डेली व्लॉगसुद्धा चॅनलवर अपलोड होतच असतात, ते सुद्धा तुम्ही बघा, त्यांनासुद्धा खूप चांगला प्रतिसाद देत आहात. तर असाच प्रतिसाद देत राहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.